श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर श्री स्वामी चरित्र सारामृत हा अतिशय प्रभावशाली ग्रंथ, या ग्रंथाचं वाचन कसं करू शकतो आपण, आणि जर आपल्याला गुरुचरित्र हा मोठा ग्रंथ वाचन करणं शक्य होत नाही त्यावेळी आपण ह्या लहान म्हणजे जो स्वामी चरित्र आहे त्या ग्रंथाचं सुद्धा पारायण करू शकतो. आता दत्त जयंती म्हणजे दत्तभक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी हा अतिशय महत्त्वाचा काळ आहे. प्रत्येकानं शक्य होईल तितकं जास्तीत जास्त स्वामींची सेवा नक्कीच करावी. आता अनेक वेळा काय होतं की नोकरीमुळं किंवा आणखीन काही ज्या आपल्या मागं व्याप असतात त्या व्यापामुळं अनेकदा आपल्याला गुरुचरित्र ग्रंथासारखा मोठा ग्रंथ वाचन करणं शक्य होत नाही. तर काहीही हरकत नाही, त्यांनी काहीही वाईट वाटून घ्यायचं नाही, ते ह्या ग्रंथाचं पारायणसुद्धा करू शकतात. आणि या ग्रंथाचं पारायण करूनसुद्धा तुम्हाला खूप मोठ्या संकटातून स्वामी तुमचं नक्कीच रक्षण करतील. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील, कारण हा सुद्धा अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. आणि खरं तर हा ग्रंथ जरी असला तरी अगदी लहान पुस्तकासारखा आहे, त्यामुळं अनेक जण या ग्रंथाचं अक्षरशः 51, 108 किंवा त्याहीपेक्षा जास्तसुद्धा पारायण करतात आणि त्यांचा त्यांना खूप सारा फायदाही होतो. तर प्रत्येकानं नक्कीच या ग्रंथाचं पारायण नक्कीच करावं. अतिशय प्रभावशाली हा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचे अध्याय अगदी लहान आहेत, अगदीच आपण सहजपणे वाचू शकतो. मग तुम्ही या ग्रंथाचं एक दिवसाचं पारायण करू शकता, 7 दिवसाचं करू शकता, 3 दिवसाचं सुद्धा करू शकता. तुम्ही एक पारायण करू शकता, 7 पारायणसुद्धा करू शकता. अतिशय प्रभावशाली आणि तितकाच दिव्य असा हा ग्रंथ आहे. त्यामुळं ज्यांना मोठ्या ग्रंथाचं वाचन करणं शक्य होणार नाही त्यांनी या ग्रंथाचं नक्कीच वाचन करावं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ग्रंथ वाचन करताना काही नियम वगैरे आपल्याला पाळण्याची गरज नसते. म्हणजे कांदा लसूण वगैरे आपण खाऊ शकतो किंवा हेच धान्य खावं, या भाज्या खाऊ नयेत, असेही यासाठी काही नियम नाहीत. पण फक्त मांसाहार मात्र आपल्याला वर्ज्य करायचा आहे. बाकीचे कुठलेही नियम न पाळतासुद्धा अतिशय प्रभावशाली हा ग्रंथ आपण नक्कीच वाचन करू शकतो आणि प्रत्येकानं या ग्रंथाचं नक्कीच पारायण करावं. कारण काय असतं की जर आपण परमेश्वराची सेवा केली ना तर नक्कीच आपल्या सगळ्या ज्या अडकलेल्या इच्छा असतात, ज्या अनेक वर्षापासून आपल्याला अनेकदा म्हणजे आपण इतकं सगळं करतो, हे होत नाही, ते होत नाही, तर अशा सगळ्या इच्छा म्हणजे कोणी आजारी असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. तर ह्या ग्रंथाचं पहिल्या अध्यायापासून 21व्या अध्यायापर्यंत वाचन करणं म्हणजे एक पारायण पूर्ण करणं. आणि या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेतच, पण ते अध्याय आपण एका वेळी बसूनसुद्धा वाचू शकतो किंवा रोज 3-3 वाचले तर 7 दिवसात सुद्धा एक पारायण पूर्ण करू शकतो किंवा रोज 7-7 अध्याय वाचून आपण 3 दिवसात सुद्धा याचं पारायण पूर्ण करू शकतो. पण हा ग्रंथ ज्यांनी ज्यांनी वाचला आहे ना त्यांचं आजपर्यंत खूप मोठ्या मोठ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. काय असतं की आपल्या आयुष्यामध्ये संकटही असतातच, थोडी फार संकट असतातच आणि त्यातनं बाहेर पडण्यासाठी आपण प्रयत्नही करत असतो. पण प्रयत्नाबरोबर त्याला जर आध्यात्मिक जोड मिळाली तर नक्कीच आपली खूप लवकर प्रगती होते. आणि स्वामींच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने तुम्ही जास्तीत जास्त या ग्रंथाची पारायणं नक्कीच करू शकता. खूप लहान अध्याय आहेत हे, अगदी म्हणजे फक्त कसं वाचायचं आहे की आपल्याला संध्याकाळच्या वेळी तुम्हाला शक्य होईल तर सकाळच्या वेळी कधीही दिवसभरात आपण मांडणी करा अथवा नका करू, देवासमोर बसूनही तुम्ही या ग्रंथाचं वाचन करू शकता. पण वाचन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. या ग्रंथाचं जरी तुम्ही पारायण केलं ना तरी तुमची मोठ्यातली मोठी कुठलीही इच्छा असली तरी नक्कीच पूर्ण होईल. किमान त्या दृष्टीनं स्वामी तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. ज्यांना खरंच मोठा ग्रंथ वाचन करणं शक्य होत नाही त्यांनी या लहान ग्रंथाचं तरी वाचन नक्कीच करावं आणि स्वामींच्या कृपेने त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आपल्या घरामध्ये जी काही पुस्तकं आहेत, जी काही ग्रंथ आहेत त्यामध्ये हा अतिशय प्रभावशाली ग्रंथ खरं तर असायलाच हवा आणि या ग्रंथाचं पारायणही आपण वेळोवेळी करायला हवं. आता तर अक्षरशः सुवर्णसंधी चालून आलेली आहे, त्यामुळे यावेळी प्रत्येकानं एक तरी पारायण कराच आणि जर जास्तीत जास्त केली तर तितकंच त्याचं जास्त फळ मिळेल तुम्हाला. खूप लहान असा हा ग्रंथ आहे. मनापासून जर तुम्ही पारायण केलं तर नक्कीच स्वामींच्या कृपेने तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील. फक्त 21 अध्याय आहेत या ग्रंथामध्ये. अगदी ग्रंथ असला तरी पुस्तकासारखा आहे. खूप प्रभावशाली ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पारायण नक्की एक तरी करून बघा. आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ.